सोलापूर जिल्ह्यातील सेवायोजन कार्यालये कायदा 1959 व त्याखालील नियमावली 1960 मधील कलम 5152 नुसार सोलापूर जिल्ह्यातील सार्वजनिक, खाजगी क्षेत्रातील आस्थापनांनी त्यांच्याकडे काम करत असलेल्या कर्मचाऱ्यांची माहिती, पुरुष, स्त्री एकूण त्रैमासिक विवरणपत्र ER 1 स्थानिक सेवायोजन कार्यालयास ऑनलाईन सादर करणे कायद्याने बंधनकारक आहे. या सेवायोजन क्षेत्र माहितीचा उपयोग हा योजनाबद्ध आर्थिक विकासात निरनिराळे प्रकल्प तयार करण्यासाठी व त्याची अंमलबजावणी करण्यासाठी आवश्यक मनुष्यबळाचा अंदाज घेण्यासाठी होत असतो. अशा प्रकारची प्राप्ती होणारी सांख्यिकी माहिती महाराष्ट्र शासन व केंद्र शासनाच्या श्रम मंत्रालय, नवी दिल्ली यांच्याकडे दर तिमाही पाठवली जाते. तरी सदर त्रैमासिक विवरणपत्र 30 एप्रिल 2024 पर्यंत ऑनलाईन roigar.mahaswayam.gov.in या वेब पोर्टलवर करणे आवश्यक आहे. या वेब पोर्टलवर त्रैमासिक विवरणपत्र ER 1 हे प्रत्येक तिमाही संपल्यानंतर ऑनलाईन सादर करण्यासाठी प्रत्येक आस्थापनेचा युजर ID व पासवर्ड हे यापूर्वीच दिलेले आहेत, त्याचा वापर करून भरण्यात यावा. याबाबत अधिक माहितीसाठी जिल्हा कौशल्य विकास, रोजगार व उद्योजकता मार्गदर्शन केंद्र, नॉर्थ कोर्ट, पार्क चौक, सोलापूर, 0217 2950956 या कार्यालयाशी संपर्क करावा, असे आवाहन कार्यालयाचे सहाय्यक आयुक्त हणमंत नलावडे यांनी केले आहे. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत विराट मॉल.
अशाच नवनवीन अपडेटसाठी जनता राज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.